आज या ठिकाणी सांगण्याची आनंद होतो की प्रभाग चारमध्ये आमचे आंबेडकर नगर असेल, अण्णाभाऊ साठे नगर असेल, यामध्ये अत्यंत आमच्या सर्वसामान्य जनतेचा इतका भरभरून आम्हाला प्रसाद आहे, पर पाठिंबा आहे, प्रतिसाद आहे. या ठिकाणी नामदार साहेबांनी व सुजयदादांनी केलेली घरकुल योजना असेल, अंतर्गत गटारींचे कामं असतील, रस्ते असतील, या ठिकाणी आमच्या सर्व या बा प्रभागातील नागरिकांनी ही निवडणूक हातात घेतलेली असून भरभरून स्वतः या रॅलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सामील झालेले असून ह्या गोरगरीब जनतेच्या, आमच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रतिसादाहून आम्हाला निश्चित असं वाटतं की ही निवडणूक आम्ही भरघोस मताने नक्की निवडून येऊ. या प्रभागाचे अध्यक्षाचे उमेदवार पूर्ण राहत्याचे जे नगराध्यक्षासाठी आहेत डॉक्टर स्वाधीनजी गाडेकर, सौ अर्चनाताई निकाळे, डॉक्टर विजय सदाफळ हे तीन कमळ चिन्हावर उभे असून यांना ही जनता या आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही ही माझी खात्री असून भरघोस मताने निवडून येऊ अशी ह्या जनतेच्या प्रतिसादाहून नक्कीच आम्हाला खात्री आली आहे. तरी सर्व मतदार ब-, बंधू भगिनींनी भरघोस राहत्यातील जे आपलं युती महायुतीचे जे सर्व उमेदवार आहेत त्या ठिकाणी सर्वांना भरघोस मताने निवडून द्यावे ही नम्र विनंती.
आज भाजप महायुतीचे उमेदवार अ, नगरसेवक पदासाठी वीस व अध्यक्षपदासाठी एक असे एकवीस उमेदवार रिंगणामध्ये आहे. आज गेल्या पाच वर्षापासून जी आपली अ, नगरपालिकेची सत्ता साहेबांकडं ना नामदार साहेबांकडे नसल्यामुळे व तीन वर्षे प्रशासक नसल्यामुळे आल्यामुळं परिस्थिती अशी तयार झाली, जे कामं दहा वर्षापूर्वी दादांनी साहेबांनी जे केले होते ते अ, पांद्यांचे कामं असू, रोडचे कामं असू, ते नवीन काही बदल झालेला नाही. आणि आज तेच कामं लोक दाखवून आम लोकांना अ, परिस्थिती अशी तयार केली का ज्या ठिकाणी साहेबांनी जे कामं केले होते त्याच कामावर आज एक खडासुद्धा पडलेला नाही आणि कुठंही अ, पांदीचे काम झाले नाही, रोडचे काम झाले नाही. तरी आज साहेबांच्याच नेतृत्वाखाली जे कामं चालू होते तेच कामं राहत्यामध्ये झाले. सत्ता दुसऱ्यांची येऊन सुद्धा कुठलंही नवीन काम झालेलं नाही.
आणि आज साहेबांनी पंचवीस कोटी रुपयाचा निधी आणून रस्ते, प्रशासकाच्या काळामध्ये रस्ते, लाईट, पाणी हे सगळ्या सुविधा तयार केल्या. सत्ता नसताना साहेबांनी पंचवीस कोटी रुपयाचा निधी आणून एवढे कामं केले. फक्त आता कोणा मतभेद न ठेवता हे महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावी हीच विनंती.